रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे शहाण्णव. वासुगीच्या वनी सीता शोक करी, काहो अंतरले रघुनाथ दुरी. येऊनी गुंफे माझी दुष्टे केली चोरी, काहो मज आणिले अवघड लंकापुरी. सांगवो त्रिजटे ऐसी मात, देईल का नेदी भेटी रघुनाथ. मन उतावीळ जाला दुरी पंथ, राहो न शके प्राण माझा कुडी आत. काय दुष्ट आचरण होते म्या केले, तीर्थव्रत होते कवणीचे भंगिले. गायी वत्सा पत्नी पुरुषा विघडिले, नकळे वो संचित चरण अंतरले. नाडियेले आशा मृगकांती सोने, धाडिले रघुनाथा पाठी लागे तेणे. उल्लंघिली आज्ञा माव काय मी जाणे, देखुनी सुनाट घेऊनी आले सुने. नाही मूळ मार्ग लागे आणिक सोय, एका विण नामे रघुनाथाच्या माय. उपटी पक्षिया एक देऊनी पाय, उदक वेढ्यामध्ये तेथे चाले काय. जनकाची नंदिनी दुःखे ग्लानी थोरी, चुकली कुरंगिणी मेळा तैशा परी. संबोखी त्रिजटा स्थिर स्थिर वो करी, येईल तुक्या स्वामी राम लंकापुरी. अशोकवनात असलेली सीता रामचंद्रांचा वियोग असह्य झाल्यामुळे शोक करू लागली आणि त्रिजटेला उद्देशून म्हणाली, सखे त्रिजटे, रघुनाथ मला का बरे अंतरले असतील? त्यांचा वियोग मला का झाला असावा? या दुष्ट रावणाने पर्णकुटीत येऊन माझी चोरी केली आणि अशा अवघड लंकेत मला आणून ठेवले. असे का बरं घडले असावे?
सखे त्रिजटे, मला असे निश्चित सांग की माझे रघुनाथ मला या आयुष्यात भेट देतील किंवा नाही, कारण त्यांच्या भेटीकरिता माझे मन उतावीळ झाले आहे. मी त्यांच्यापासून फार दूर ठिकाणी आहे. माझा प्राण आता यापुढे देहात राहू शकत नाही. मी पूर्वजन्मात कोणते पातक केले होते कळत नाही. कोणाचे तीर्थव्रत मोडले की गाय आणि वासरू, पती आणि पत्नी यांची ताटातूट केली. माझे संचित कसे आहे ते मला कळत नाही, पण त्या संचितामुळेच प्रभूचे पाय अंतरले आहेत. सोन्यासारखी कांती असलेला मृग पाहून तो आपल्याजवळ असावा असे वाटले आणि त्या आशेनेच मला खरे खरे अडचणीत टाकले, कारण त्या आशेमुळेच श्री रामचंद्राला मृगाचा पाठलाग करण्याकरिता पाठविले. एवढेच केले नाही तर रामाच्या स्वरासारखा कृत्रिम आर्तस्वर ऐकून त्यांच्या रक्षणाकरिता लक्ष्मणालाही पाठविले. पण जाताना लक्ष्मणाने जी रेषा ओढून ठेवली होती तिचे उल्लंघन न करण्याविषयी त्याने ताकीद दिली होती व प्रभू रामचंद्रानेही लक्ष्मणाला माझे जवळ राहू देण्याविषयी आज्ञा केली होती. पण माझे नशीब वाईट, म्हणून मला विपरीत बुद्धी झाली. मी रामाच्या आज्ञेचे उल्लंघन केले, लक्ष्मणाला बळेच पाठविले. त्यामुळे जे होणार होते तेच घडले. भिक्षुकाच्या वेशात रावण आला. मला त्याचे कपट कळले नाही. मी भिक्षा वाढण्याकरिता लक्ष्मण रेषेचे उल्लंघन केले आणि पर्णकुटीत कोणी नाही असे बघून तो कुत्र्यासारखा चोरटा रावण मला येथे घेऊन आला. आता मी कोठे आहे ह्याचा शोध प्रभू रामचंद्राला लागणे शक्यच नाही. हे माय त्रिजटे, अशा वेळी रघुनाथाच्या एका नामचिंतना वाचून दुसरा काही उपाय दिसत नाही. माझा पत्ता सांगणारा जटायू नावाचा एक पक्षी होता, पण या दुष्ट रावणाने त्याच्या एका पंखावर पाय देऊन दुसरा पंख हाताने उपटून टाकला व तो बिचारा मरण पावला. मग आता माझा पत्ता कोण सांगेल? कदाचित मी लंकेत अशोकवनात आहे असे कळले तरी सुद्धा या लंकेच्या भोवती समुद्राचा वेढा असल्यामुळे येण्याचा उपाय तरी काय चालणार आहे?
तुकाराम महाराज म्हणतात, याप्रमाणे जानकी म्हणजे सीता वियोग दुःखाने अतिशय म्लान झाली. हरणांच्या कळपातून एखादी हरिणी जशी चुकावी तशी तिची स्थिती झाली. त्यावेळी त्रिजटा म्हणते, सीते शांत हो, थोडा धीर धर. तुक्याचा स्वामी श्रीराम लंकापुरीत लवकरच येईल आणि तुला घेऊन जाईल हे निश्चित. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.